पंतप्रधान narendra modiजींनी डंके की चोट पे 3 गोष्टी राबवल्या. एक GST, 2 make in India आणि तिसरा म्हणजे नोटबंदी. GSTमुळे एक्साईज आणि सेल टॅक्स सुलभ झाला. वन नेशन वन टॅक्स ही पद्धत संपूर्ण देशामध्ये सुरू झाली. नोटबंदीमुळे 4 महिन्यामध्ये देशामध्ये ऑनलाईन व्यवहाराला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. UPI system संपूर्ण देशामध्ये त्यामुळे सेट झाली आणि आज जगामध्ये सर्वात जास्त डिजिटल ट्रान्झॅक्शन हे भारतात होत आहे, हे मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. मेक इन इंडियामुळे भारताची अर्थव्यवस्था खऱ्या अर्थाने वृद्धिंगत व्हायला सुरुवात झाली. त्याचबरोबर रोजगाराच्या नवनवीन संधी या देशामध्ये तरुणांना निर्माण झाल्या आहे. हेच तर आहे मोदी मॅजिक.